तर महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग कारागृह शिपाई आपण यासाठी पाहत आहोत. तर त्यामध्ये मध्य विभाग छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण 315 पदे भरली जाणार आहेत. तर कारागृह शिपाई या पदासाठी तर त्यामध्ये आपण पाहूया कोणत्या प्रवर्गाला किती पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एकूण 42 पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 12, महिला असेल तर 13, खेळाडू प्रकल्पग्रस्त यासाठी 2 2, भूकंपग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक 6, अंशकालीन पदवीधर 4 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 42 जागा भरल्या जाणार आहेत अनुसूचित जातीसाठी. तर अनुसूचित जमातीसाठी एकूण 24 जागा भरल्या जाणार आहेत. तर त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 8, महिलांसाठी 7, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 2 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 24 जागा अनुसूचित जमातीसाठी भरल्या जाणार आहेत. तर वि ज अ साठी एकूण 7 जागा भरल्या जाणार आहेत. तर वि ज अ मध्ये 7 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 3, महिलांसाठी 2, माजी सैनिक 1 आणि अंशकालीन पदवीधर 1 अशा एकूण 7 जागा वि ज अ साठी आहेत. तर आपण पुढे बघूया भ ज ब साठी पण 7च जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 3, महिला 2, माजी सैनिक 1 आणि अंशकालीन पदवीधर 1 अशा एकूण 7 जागा भ ज ब साठी आहेत. तर भ ज क साठी 4 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 1 आणि माजी सैनिकसाठी 1 अशा एकूण 4 जागा भ ज क साठी आहेत. तर भ ज ड साठी 2 जागा आहेत. 2 जागेमध्ये महिला 1 आणि पुरुष सर्वसाधारणसाठी 1 अशा एकूण 2 जागा आहेत भ ज ड मध्ये. तर वि मा प्र साठी 5 जागा आहेत एकूण. त्यामध्ये सर्वसाधारण 1, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकसाठी 1 आणि अंशकालीन पदवीधर 1 अशा एकूण 5 जागा वि मा प्र साठी आहेत. तर पुढे बघूया आपण ई मा व साठी एकूण 68 जागा, ई मा व साठी 68 जागा आहेत, जास्त जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 21, महिलांसाठी 20, खेळाडू असेल तर 3, प्रकल्पग्रस्त 3, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 10, अंशकालीन पदवीधर 7, गृहरक्षक दल 3 अशा एकूण 68 जागा ई मा व साठी आहेत. तर आपण बघूया पुढे SCBC साठी 32 जागा आहेत. 32 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 7, महिलांसाठी 10, खेळाडू असेल तर 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 5, अंशकालीन पदवीधर 3 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 32 जागा SCBC साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया EWS साठी 33 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 7, महिलांसाठी 10, नंतर खेळाडू असेल तर 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 5, अंशकालीन पदवीधर 3 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 33 जागा EWS साठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया अराखीव खुल्या प्रवर्गासाठी एकूण 91 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 24, तर महिलांसाठी 27, महिलांसाठी सर्वात जास्त जागा आहेत. कारागृह शिपाई या पदासाठी पाहतोय आपण. तर खेळाडूसाठी 5, प्रकल्पग्रस्त असेल तर 5, भूकंपग्रस्त 2, माजी सैनिकसाठी 14, अंशकालीन पदवीधर 9, गृहरक्षक दल 5 अशा एकूण 91 जागा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी आहेत. तर अनाथ यासाठी 3 जागा आहेत. तर फॉर्म भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. कारागृह शिपाई या पदाचा आपण बघितलंय, मध्य विभाग छत्रपती संभाजीनगरमधील. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच पदभरती 2024 सर्व माहिती घेऊन येणार आहोत आणि जे 2023चे जे कट ऑफ होते मागचे ते पण आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.